च्या सणाला हलव्यांच्या दागिन्याचा साज. संक्रांतीच्या सणाला हलव्यांच्या दागिन्याचा साज. रावांचे नाव घेते वाणवसा केला आज. तिळगुळाच्या देण्याघेण्याने नात्यात वाढते गोडी. तिळगुळाच्या देण्याघेण्याने नात्यात वाढते गोडी. रावांची आणि माझी अखंड राहो जोडी. प्रसन्न माझे घरकुल शांती येथे नांदे. प्रसन्न माझे घरकुल शांती येथे नांदे. राव मला पती लाभले थोर भाग्य माझे. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण. संक्रांतीला लुटावे तिळगुळाचे वाण. रावांमुळे मिळाला मला सौभाग्याचा मान. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जमल्या साऱ्या महिला. रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा. तुमच्या आग्रहाकरिता नाव घेते आशीर्वाद द्यावा. रावांचा सहवास आयुष्यभर लाभावा. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड. तिळगुळ आणि लाडूने करूया तोंड गोड. रावांना अशीच असू दे परिवाराची ओढ. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. तिळाचा हलवा चांदीच्या वाटीत. रावांचे प्रेम हेच माझ्या सुखाचे गुपित. दिवसामागून रात्र येते खेळ हा पाठशिवणीचा. दिवसामागून रात्र येते खेळ हा पाठशिवणीचा. रावांचे नाव घेते पर्वकाळ आहे संक्रांतीचा. गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा रास रंगला. गोकुळच्या गोड गाण्यात राधाकृष्णाचा रास रंगला. आयुष्यभराची साथ भेटली रावांची मजला. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी आवस. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस, कधी पुनव कधी आवस. रावांचे नाव घेते आज आहे संक्रांतीचा दिवस. कुंकवाचा मळवट भरून संसारी मी रमते. कुंकवाचा मळवट भरून संसारी मी रमते. रावांच्या जीवनी आनंदाचे रंग भरते. तिळाचा स्नेह गुळाची गोडी जीवनात आणते. तिळाचा स्नेह गुळाची गोडी जीवनात आणते. रावांसह आनंदाने जीवन गाणी गाते. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. मोगऱ्याचा सुगंध स्पर्धा करतो निशिगंधाशी. रावांचे नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
दुरावलेली नाती जोडण्यासाठी आहे संक्रांतीचा सण. दुरावलेली नाती जोडण्यासाठी आहे संक्रांतीचा सण. रावांचे नाव घेण्यास संक्रांतीचे कारण. नात्यातील दुरावा दूर करावा तिळगुळाने. नात्यातील दुरावा दूर करावा तिळगुळाने. रावांसह प्रेमाचा संसार करते समाधानाने.